नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर युवा ट्रेकर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पुण्यापासून जवळ असलेले त्रिमंदिर हे पाहण्यासाठी. पुण्याजवळील वरवे बुद्रुक येथे असणारे हे त्रिमंदिर अतिशय सुंदर मंदिर या ठिकाणी आहेत. तर आपल्या व्हिडिओमार्फत हे तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहोत.
अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुण्याच्या वारशात आणखीन एक भर पडलेली आहे. तो म्हणजे वारसा म्हणजे दादा भगवान प्रणित निपक्षपाती त्रिमंदिर. या त्रिमंदिराचे मित्रांनो पुण्यापासूनचे अंतर हे साधारण एक पंचवीस ते तीस किलोमीटर आहे. पुणे बेंगलोर महामार्गावरील खेड शिवापूर जवळ वरवे बुद्रुकमध्ये बांधलेले या अप्रतिम त्रिमंदिराचा भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा बारा ते सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. परमपूज्य दादा भगवान यांनी दिलेल्या धर्मातील भेदभाव मिटवण्याच्या संदेशाच्या भावनेतून हे त्रिमंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. या त्रिमंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे या मंदिरात विद्यमान तीर्थकार सीमंधर स्वामी भगवान, श्रीकृष्ण भगवान आणि भगवान Shiv असे हिंदू धर्मातील तीन मुख्य पंथाचे जैन, वैष्णव आणि Shiv या देवांची या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे या तिन्ही मुख्य पंथातील देवांचे दर्शन आपल्याला एका छताखाली या ठिकाणी मिळते. हे मंदिर संकुलन तेवीस हजार चौरस फूट इत-, इतके क्षेत्रफळ व्यापते, तर व्यासपीठ हे सात हजार चौरस फूट इतके आहे. संपूर्ण मंदिराच्या आजूबाजूला आपल्याला पूर्ण गार्डन सुंदर प्रकारे या, या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तसेच मंदिराच्या समोर बाजूला आपल्याला पाण्याचे कारंजे या ठिकाणी सुंदर या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहे. त्यामुळे हे सुंदर कारंजे पाहून या मंदिराचे वेगळेपण व शोभा या ठिकाणी ही आणखीनच या ठिकाणी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. हे संपूर्ण मंदिर हे संगमरवर दगडामध्ये या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे. त्यामुळे संगमरवर दगडामध्ये हे मंदिर बनवण्यात आल्यामुळे ह्या मंदिराची शोभा ही अजूनच या ठिकाणी वाढते. आपल्याला मंदिराच्या समोरच्या बाजूला सुंदर असे हत्ती दोन या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी हे मंदिर आहे. हे मंदिर एक सामाजिक एकतेचे उत्तम उदाहरण म्हणून या ठिकाणी हे मंदिर प्रसिद्ध झालेले आहे. या मंदिराचे बांधकाम हे पूर्ण संगमरवर दगडामध्ये करण्यात आलेले आहे. या संगमरवर दगडावरती सुंदर अशी कोरीव नक्षीकाम या ठिकाणी करण्यात आलेले आहे. त्यामुळे ह्या मंदिराचे सौंदर्य हे या ठिकाणी हे अधिकच फुलून या ठिकाणी येते. या मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजे या मंदिरामध्ये विराजमान श्री सीमंधर स्वामींची अखंड संगमरवर दगडामध्ये साकारलेली तेरा फूट उंचीची भव्य मूर्ती या ठिकाणी आहे. अतिशय सुंदर मूर्ती आपल्याला या ठिकाणी ही पाहायला मिळते, जी मूर्ती शांतता व आध्यात्मिकतेचा सुंदर असा संदेश आपल्याला या ठिकाणी देते. आपल्याला सीमंधर स्वामी भगवान यांच्या मूर्तीच्या शेजारी आपल्याला श्री ऋषभदेव भगवान व श्री अजितनाथ भगवान या भगवानांची सुंदर मूर्ती आपल्याला या ठिकाणी ही पाहायला मिळते. आपल्याला या ठिकाणी पार्श्वनाथ भगवान व भगवान महावीर यांचे सुंदर मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण या मुख्य मंदिरामध्ये या मूर्त्यांचे सुंदर दर्शन घेतल्यानंतर आपल्याला समोरच्या बाजूला भिंतीवरती दादा भगवान यांचा सुंदर असा या ठिकाणी फोटो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपल्याला दादा भगवान यांच्या जीवनाविषयीची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला समोरच्या बाजूला सुंदर असे शिवलिंग या ठिकाणी पाहायला मिळते. तसेच हनुमानजी यांची तसेच गणेशांची सुंदर मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
या मंदिराचा जो हॉल बनवलेला आहे हा खूप मोठ्या प्रकारे भव्य दिव्य हॉल या ठिकाणी आहे. या मंदिराला अनेक पर्यटक हे या ठिकाणी भेट देत असतात, तसेच भाविक या ठिकाणी भेट देत असतात. परंतु या मंदिरामध्ये स्वच्छता ही खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी केली जाते. अतिशय उत्तम नियोजन स्वच्छ मंदिर या ठिकाणी हे आहे व त्याचे सुंदर असे नियोजन या ठिकाणी या मंदिरामध्ये केलेले आहे. या ठिकाणी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मंदिर, श्री चक्रेश्वर देवी व श्री भद्रकाली देवी मंदिर या ठिकाणी आहे. या ठिकाणी या मंदिराच्या समोरच्या बाजूला आपल्याला भगवान श्रीनाथजी, भगवान श्रीकृष्ण व भगवान श्री तिरुपती बालाजी यांचेही मंदिर या ठिकाणी आहे व सुंदर मूर्त्या या ठिकाणी आपल्याला ह्या पाहायला मिळतात. या मंदिर परिसरामध्ये परमपूज्य दादा भगवान यांच्या विज्ञानाच्या आध्यात्मिक शास्त्राबद्दल अधिक जाणून घेण्यास इच्छुक असलेल्या पर्यटकांसाठी मंदिराच्या परिसरात बुक स्टॉल या ठिकाणी आहे. यामध्ये गुजराती, इंग्रजी, हिंदी, मराठी, जर्मन, पोर्तुगीज, स्पॅनिश अशा इतर भाषांमध्ये पुस्तके, ऑडिओ, सीडी, डीव्हीडी आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण मुख्य मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर आपल्याला मंदिराच्या बाहेरच्या बाजूला साईबाबा मंदिर तसेच अंबा माता मंदिर या ठिकाणी आहे. आपल्याला या ठिकाणी पद्मावती देवी मंदिर व पद्मनाभ भगवान यांची मंदिर आपल्याला या ठिकाणी समोरच्या बाजूला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आपण हा मंदिर परिसर फिरत असताना आपल्याला या मंदिर परिसरामध्ये सुंदर असे गार्डन या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे. तसेच लहान मुलांसाठी प्ले एरिया या ठिकाणी बनवण्यात आलेले आहे. या विशाल त्रिमंदिर संकुलनात हजार ते बाराशे लोक आसन क्षमता असलेला सनसवन हॉल या ठिकाणी आहे. सात्विक भोजन देणारे भोजनालय, फूड कोर्ट तसेच आधुनिक राहण्याची सोय असलेले गेस्ट हाऊस ही या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे. या मंदिर परिसरामध्ये भाविकांसाठी अत्यंत माफक दरामध्ये उत्तम प्रतीचे सुंदर असे जेवण या ठिकाणी मित्रांनो मिळते व तसेच नाश्त्याची सुंदर अशी सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तुम्हीही या मंदिराला भेट देत असताना या ठिकाणी मिळणाऱ्या सुंदर असा जेवणाचा या ठिकाणी आस्वाद घ्या.
तसेच मित्रांनो, या मंदिराचे मुख्य प्रमुख आकर्षण म्हणजे या मंदिराची विद्युत रोषणाई ही रात्रीच्या वेळेस या ठिकाणी चालू केली जाते. विद्युत रोषणाई चालू केल्यानंतर मंदिराचे सौंदर्य हे अधिकच या ठिकाणी फुलून येते. तर आपल्या व्हिडिओमध्ये आपण तेही या ठिकाणी दाखवलेले आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आपला हा व्हिडिओ हा संपवत आहोत. आपला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा व तुम्हीही आपल्या परिवारासोबत, मित्रमैत्रिणींसोबत या मंदिराला एक वेळेस आवश्यक भेट द्या व पुण्याजवळ हे नव्याने निर्माण झालेले सुंदर मंदिर तुम्हीही पहा. धन्यवाद.